महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्यासमोर विविध कथा घेऊन येत आहे. त्यापैकीच ही एक. देवयानी आणि कच. त्रिभुवनाच्या स्वामित्वाबद्दल देव व दानवात नेहमीच संघर्ष सुरू असे. देवांचे गुरु बृहस्पती होते, तर असुरांचे गुरु शुक्राचार्य. दोघांमध्ये नेहमीच स्पर्धा असे. दैत्यगुरु शुक्राचार्यांनी तपश्चर्या करून संजीवनी विद्येचे संपादन केले होते. त्यामुळे संजीवनी मंत्राच्या योगाने असुर पक्षाचे योद्धे पुन्हा पुन्हा जीवित करण्याचे सामर्थ्य शुक्राचार्यांमध्ये होते. त्यामुळे त्यांची युद्धात सरशी होऊ लागली. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या देवांनी ही विद्या शिकून घेण्याकरिता बृहस्पतीचा पुत्र कच याची योजना केली. शुक्राचार्यांना देवयानी नावाची यौवन संपन्न आणि रूपवती कन्या होती. या कन्येचे मन जिंकून घेण्याकरिता सर्व कलात निपुण असलेल्या कचाची नियुक्ती योग्यच होती. शुक्राचार्य असुरांचा राजा वृषपर्व्याच्या राजधानीत राहत असत. देव कचाला म्हणाले, हे कचा, तू अतिशय देखणा आणि तरुण आहेस. तू उत्तम विद्यार्थीही आहेस. तू शुक्राचार्यांचे मन सहज जिंकून घेशील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुक्राचार्यांची देवयानी नावाची कन्या आहे. तिचे मन जिंकणे तुला सहज शक्य होईल. ते तुला जमेल तसे इतर कुणालाही जमणार नाही. तुझे स्पृहणीय शील, तुझा आर्जवी स्वभाव, तुझा मनोनिग्रह, तुझे आचार आणि विचार यांचा प्रभाव देवयानीवर पडल्याशिवाय राहणार नाही. ती तुझ्यावर प्रेम करू लागली की शुक्राचार्यही तुला आपोआप वश होतील. कुणाही वत्सल पित्याला त्याच्या कन्येइतके काहीच प्रिय नसते. तेव्हा तू तिच्याशी मैत्री कर आणि आपला कार्यभाग सिद्ध कर. एकदा का तुला संजीवनी मंत्र हस्तगत झाला की आपण जिंकलो. कच वृषपर्व्याच्या राजधानीत स्थित असलेल्या शुक्राचार्यांच्या आश्रमात आला.
हात जोडून त्यांना म्हणाला, हे आचार्य, मी अंगिरसाचा नातू देवगुरु बृहस्पतीचा ज्येष्ठ पुत्र आहे. आपल्याकडून मी ज्ञानाची अपेक्षा करतो. आपण शिष्य म्हणून माझा स्वीकार करावा. मी ब्रह्मचर्यव्रताचे पालन करून आपल्याकडून ज्ञान ग्रहण करेन. शुक्राचार्यांनी त्याचा शिष्य म्हणून स्वीकार केला. तेव्हा ब्रह्मचर्यव्रताचा अवलंब करून कच शुक्राचार्य आणि देवयानी या दोघांच्याही आज्ञा तत्परतेने पाळू लागला. यौवनात नुकतेच पदार्पण केलेल्या देवयानीला त्याने आपल्या गायन आणि वादनातील कौशल्याने मंत्रमुग्ध केले. त्याच्या नृत्यावर तर ती लुब्ध झाली. तो तिला नित्य फळे व फुले आणून देऊ लागला. तिचे प्रत्येक काम प्रसन्नतेने करू लागला. साहजिकच देवयानी कचाच्या प्रेमात पडली. तीही त्याला एकांतात गायन आणि वादनाने रिझवू लागली. इकडे असुरांना कच कोण आहे हे माहिती झाल्यावर त्यांना त्याच्या हेतूबद्दल शंका आली. एक दिवस गायीची राखण करण्यासाठी वनात गेलेल्या कचाला त्यांनी जीवे मारले. त्याचे शव छिन्नविच्छिन्न करून ते लांडग्यांना खाऊ घातले. सायंकाळ होताच सर्व गायी नेहमीच्या सवयीप्रमाणे आश्रमात परतल्या, परंतु कचाचा कोठेच पत्ता नव्हता. त्यामुळे देवयानीचा जीव घाबरू लागला. ती शुक्राचार्यांना म्हणाली, तुमची सायन संध्या आटोपली, सूर्य अस्तास गेला, गायी स्वतःच आश्रमात परतल्या, परंतु त्यांच्याबरोबर गेलेल्या कचाचा मात्र पत्ता नाही. त्याला काही दगाफटका झाले असल्याची मला शंका येते. त्याचे जीवित संपले असेल तर मीही आपले जीवन संपवेन. देवयानीचे आतताई बोल ऐकून शुक्राचार्य म्हणाले, मुली, तू घाबरू नकोस. तो जरी मृत्यू पावला असेल तरी मी संजीवनी मंत्राने त्याला जिवंत करतो. असे म्हणून त्यांनी संजीवनी मंत्राचा जप करून कचाला हाक मारली. तेव्हा लांडग्याची शरीरे विदीर्ण करून कच मोठ्या हर्षाने शुक्राचार्यांकडे आला. तुला असा उशीर का झाला अशी पृच्छा करताच त्याने सर्व हकीकत सांगितली व असुरांनी आपला नाश केल्याचे स्पष्ट केले.
त्यानंतर एकदा देवयानीने त्याला फुले आणण्याकरता वनात पाठविले. त्याला बघताच असुरांनी त्याचा परत नाश केला व त्याच्या देहाचा चुरा करून समुद्रात टाकून दिला. परत देवयानीच्या आग्रहामुळे शुक्राचार्यांना त्याला जिवंत करावे लागले. या सर्व कामांमागे असुरांचा हात आहे हे परत स्पष्ट झाले. तिसऱ्यांदा परत तोच प्रकार घडला. यावेळेस मात्र असुरांनी चलाखी केली. त्यांनी त्याला मारून जाळून टाकले. त्याची राख शुक्राचार्यांच्या सुरापात्रात मिसळली. ती सुरा शुक्राचार्यांनी प्राशन केली. परत देवयानीने कच परत न आल्यामुळे त्याला जिवंत करण्यासाठी पित्याजवळ हट्ट धरला. तेव्हा शुक्राचार्य म्हणाले, हे कन्ये, मी वारंवार त्याला जिवंत करतो, तो परत परत मृत होतो. तो आता आपल्या जगात नाही. तुझ्यासारख्या सुज्ञ मुलीने मर्त्य मानवाबद्दल शोक करणे योग्य नाही. किती वेळा मी त्याला जिवंत करू? हे त्याचे विधिलिखितच असेल तर कोणी काय करू शकतो? तात, त्याच्यासाठी विलाप न करणे मला कसे शक्य आहे? तो मला अत्यंत प्रिय आहे. मी यापुढे अन्नग्रहणच करणार नाही. ज्या मार्गाने तो गेला त्याच मार्गाने मीही निघून जाणार. आपल्या मुलीचा हट्टी स्वभाव शुक्राचार्यांना चांगलाच ज्ञात होता. तिचे बोलणे ऐकून शुक्राचार्य खिन्न झाले. त्यांनी संजीवनी विद्येच्या प्रयोगाने कचास जिवंत करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे उदर विदीर्ण करून बाहेर निघण्याची त्याची हिंमत झाली नाही. त्याने त्यांना अगदी क्षीण स्वरात उत्तर दिले. तेव्हा शुक्राचार्यांच्या लक्षात आले की तो त्यांच्या उदरात आहे. त्यांना फारच आश्चर्य वाटले. त्यांनी त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. कचाने त्यांच्या सर्व शंकांचे समाधान केले. शुक्राचार्य अत्यंत हताश झाले व देवयानीला म्हणाले, बाळे, हा कच माझ्या उदरात आहे. हा जिवंत झाला तर माझे उदर विदीर्ण करेल व मीच मृत होईल. तुला आता आम्हा दोघांमधून एकाचीच निवड करावी लागेल. तात, आपण आणि कच दोघेही मला सारखेच प्रिय आहात. कचाचा अंत म्हणजे माझ्या सुखाचा अंत आणि आपला अंत म्हणजे माझ्या जीविताचा कारभारच आटोपणार.
हे ऐकून शुक्राचार्य निरुपायाने कचाला म्हणाले, हे शिष्योत्तमा, मी तुला संजीवनी विद्येचे दान करीत आहे, परंतु त्या विद्येचा पहिला प्रयोग तुला माझ्यावरच करावा लागेल, कारण माझे उदर विदीर्ण केल्यानंतर मी मृत होईन. तू मला जिवंत कर आणि धर्मानुसार वाग. कचाची अनुमती मिळाल्यानंतर शुक्राचार्यांनी कचाला संजीवनी विद्या दिली. त्यानंतर शुक्राचार्यांचे उदर विदीर्ण करून कच बाहेर पडला. बाहेर आल्याबरोबर त्याने आपल्या गुरुवर संजीवनी विद्येचा प्रयोग करून त्यांना जिवंत केले. त्यांना सादर अभिवादन केले व त्यांना म्हणाला, तुम्हीच माझे पिता आहात, माता आहात आणि गुरु आहात. तुमच्याशी कृतज्ञ होऊन मी नरकाचा धनी होऊ इच्छित नाही. तेव्हा आपल्या सुरेने आपला घात केला या जाणीवेने क्रुद्ध झालेल्या शुक्राचार्यांनी म्हटले, सर्व ब्राह्मणांना मी मर्यादा घालून देतो. त्यांनी मदिरापान केल्यास ते धर्मापासून च्युत होतील, ब्राह्मण घातकी ठरतील. या जगातच नव्हे तर परलोकातही ही अवहेलना त्यांचा पाठलाग करेल. नंतर दानवांना बोलवून त्यांनी सांगितले, अरे निर्बुद्धांनो, स्वतःच्या करणीने तुम्ही स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतला. जी विद्या मी त्याला कधीच दिली नसती ती विद्या आपसुकच त्याला प्राप्त झाली. आता त्याला संजीवनी विद्येचा लाभ झालेला आहे. तो यापुढे माझ्याजवळच राहणार आहे. त्याच्या नखालाही हात लावण्याचे दुस्साहस यापुढे करू नका. बरीच वर्षे गुरुगृही राहिल्यानंतर कचाने त्यांना स्वगृही जाण्याकरिता परवानगी मागितली. तेव्हा देवयानीने त्याला एकांतात गाठले व ती त्याला म्हणाली, प्राणप्रिय कचा, मी तुझ्यावर अनुरक्त आहे. मला खात्री आहे ब्रह्मचर्य व्रतामुळे तू तुझ्या भावना माझ्याजवळ बोलला नाहीस. आता माझ्या प्रेमाचा स्वीकार कर आणि विधीपूर्वक माझे समंत्रक पाणी ग्रहण करून मला तुझ्याबरोबर घेऊन चल. हे सुंदरी, तुझे वडील मला पूजनीय आहेत. तू माझ्या गुरुची कन्या आहेस, त्यामुळे माझी गुरुभगिनी होतेस. या नात्याने तू मला निरंतर पूजनीय आहेस. तेव्हा असे भलते सलते बोलू नकोस.
अरे कचा, असुरांनी तुझा वारंवार वध केला तेव्हा मीच वडिलांना सांगून तुला जिवंत करवले. त्या उपकाराचे तरी स्मरण ठेव. तू स्वतःला धर्मज्ञ म्हणवतोस. इतक्या वर्षात माझ्या रुजू भावनांची जाणीव तुला झाली नाही का? तुझ्यावर अनन्य भक्ती करणाऱ्या मला अव्हेरणे तुला शोभत नाही. हे शुभव्रते देवयानी, ज्याच्या उदरातून तू जन्म घेतलास त्यांच्याच उदरातून मला पुनर्जन्म मिळाला. या नात्याने आपण सहोदर बंधू भगिनी ठरतो. मला माझा प्रवास सुखाचा हो म्हणून शुभेच्छा दे. मी गेल्यानंतर मैत्रिणीत माझी अवश्य आठवण काढ, परंतु त्यात अनितीचा लवलेशही नसावा. कोण म्हणतो तू शुक्राचार्यांचा पुत्र आहेस? तू अंगिरस कुळात बृहस्पतीच्या पोटी जन्म घेतलेला आहे. धर्म, अर्थ, काम या तीन पुरुषार्थाची सफलता व्हावी म्हणून तुझ्याशी विवाह करण्याच्या इच्छेने मी तुझ्याजवळ आले असता तू मला अव्हेरलेस. जी विद्या तू माझ्या पित्याकडून मिळवलीस ती तुझ्या बाबतीत सफल होणार नाही. मी तुझा अहेर करतो आहे कारण तू माझी भगिनी आहेस. तुझ्यात काही न्यून आहे म्हणून नव्हे. तू हीन अभिलाषा करू नकोस. मीच काय, पण कुठलाही ऋषिकुमार तुझ्याशी विवाह करणार नाही. माझी विद्या माझ्यापुरती सफल होणार नाही ना? ज्याला मी शिकवेन त्याची तर फलद्रूप होईल. असे म्हणून कच देवयानीला तसेच फणफणत सोडून स्वर्गात निघून गेला. कचाची अशरीरी प्रेमाची कल्पना देवयानीला मान्य होणे शक्यच नव्हते. तिचे प्रेम कळत नसल्याचे ढोंग जरी कच करीत असला तरी चाणाक्ष शुक्राचार्यांच्या नजरेला चाललेला प्रकार कळला नसेल ही शक्यता खूपच नगण्य आहे. त्यांचीही या संबंधाला मूकसंमती असावी हे समजण्यास बराच वाव आहे. कचाने हेतुपुरस्सर देवयानीची फसवणूक केली हे सूर्यप्रकाशा इतके स्पष्ट आहे. यासाठी देवांनी कचाला दिलेला निरोप साक्ष देण्यास पुरेसा आहे. देवयानीशी मैत्री करून तिचे मन रिझवून आणि जिंकून आपला कार्यभाग साधून घे असे देव स्पष्ट म्हणतात. देवांच्या सांगण्यावरून व तिचा वापर करण्याच्या उद्देशानेच कचाने तिच्याशी मैत्री केली होती हे सांगण्याकरिता कुणा भविष्यवेत्याची आवश्यकता नाही. गुरुकन्या विवाहास योग्य नव्हे ही त्याची सबब किती लंगडी आहे. कहोड व उत्तंकाने गुरुकन्यांशीच लग्न केले होते. बिचारी देवयानी.
तिचे कचावरील प्रेम निस्वार्थ आहे. ज्याच्यावर प्रेम केले त्याच्याशीच विवाह करायची अशी तिची माफक अपेक्षा आहे. यात लबाडीचा वास येत नाही. नुकत्याच वयात आलेल्या, प्रेम या संकल्पनेवर प्रेम करणाऱ्या, भेटलेल्या पहिल्या पुरुषाच्या पायी आपले प्रीतिपुष्प वाहणाऱ्या भोळ्या भाबड्या युवतीचे देवयानी मूर्तिमंत उदाहरण आहे. त्या प्रेमापायी तिने शुक्राचार्यांना वारंवार गळ घातली. कच परत आला नाही तर मी मरून जाईन अशी त्या प्रेमळ पित्याला धमकी देण्यापर्यंत तिची मजल गेली. पण या प्रेमाचे पर्यावसान मात्र कटुतेच झाले व त्याची सांगता एकमेकांना दिलेल्या शापाने झाली. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.